Kolhapur आत सुरू असलेल्या तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना पाटाकडील आणि खंडोबा संघात झाला. अटीतटीनं खेळला गेलेला सामना संपूर्ण वेळेत बरोबरीत सुटल्यानं अखेर टाय ब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यातही बरोबरी साधल्यानं सामना सडन डेथवर गेला. त्यामध्ये पाटाकडील संघाच्या गोलरक्षकांना उत्कृष्ट गोलरक्षण करत संघाला विजय मिळवून दिला. विजेत्या पाटाकडील संघाला एक लाख रुपये आणि चषक, तर उपविजेत्या खंडोबा संघाला पन्नास हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटच्या अमर पाटील आणि युवराज पाटील यांच्या पुढाकारातून तोडकर संजीवनी चषक फुटबॉल स्पर्धा घेण्यात आली. विजेतेपदासाठी छत्रपती शाहू स्टेडियमवर आज पाटाकडील तालीम मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघाच्या आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी विविध चाली रचत चढाया केल्या. मात्र झालेली आक्रमणं दोन्ही संघाच्या बचाव फळीकडून परतवून लावण्यात आली. पूर्वार्धात दोन्ही संघांना गोल नोंदवण्यात अपयश आलं. उत्तरार्धाच्या सुरुवातीला पावसामुळे खेळ संथ गतीनं सुरू राहिला. त्यानंतर आक्रमक पवित्रा घेत दोन्ही संघाकडून गोलसाठी ताकदीनं प्रयत्न झाले. तरी देखील दोन्ही संघातील खेळाडूंना गोल नोंदवता आला नाही. त्यामुळे सामन्याचा निकाल टाय ब्रेकरवर घेण्यात आला. टाय ब्रेकरमध्येही तीन तीन गोलची बरोबरी झाली. अखेर सडन डेथवर सामन्याचा निकाल लावण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये पाटाकडील संघाला यश आलं. या स्पर्धेत विजेते ठरलेल्या पाटाकडील तालीम संघाला एक लाख रुपये आणि तोडकर संजीवनी चषक, तर उपविजेत्या खंडोबा तालीम संघाला पन्नास हजार आणि चषक देऊन ऋतुराज क्षीरसागर, तोडकर निसर्गोपचार केंद्राचे स्वागत तोडकर, संजीवनी तोडकर, युवराज पाटील, अमर पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तर उत्कृष्ट खेळाडूंचा वैयक्तिक बक्षिसं देऊन गौरव करण्यात आला. सामन्याचं निवेदन विजय साळोखे यांनी केलं.